बघू शकता, रोशनला खाली घेऊन आलेलो आहे खेळायला. रोशन, कुठे आहे बेटा तू? कुठे आहे? कुठं आलो आपण? खाली आलो का? बघू शकता रोशन, रोशनची सायकल आहे. खरं बेटा, बोल बरं बेटा.
हॅलो.
लाईक करा.
लाईक करा.
शेअर करा.
शेअर करा.
कमेंट करा मला.
कमेंट करा.
Thanks म्हणा. चल जा पटापट, चल खेळ. बघू शकतात, अशा प्रकारे वातावरण झालेलं आहे आता इकडे सर्वीकडं. बघू शकता, इथं फुलं कशी आमच्याकडं पेटवलेलं आहे काहीतरी. अशी गर्दी, असं वातावरण झालेलं आहे बघा, ढगाळ पावसाचं वातावरण आहे. रोशन इथंच कुठेतरी खेळतोय, बघू शकतात. अरे अरे अरे, पडशील रे. <laughs> पडशील बरं का तसा, हळूहळू खेळ बेटा. हा, टर्न करायचं ते काय मोठी गाडी काय टर्न करायला?